जे लोक विजा घेऊन या ठिकाणी आलेले आहेत त्यांची सगळी माहिती ही राज्य सरकारकडे उपलब्ध आहे त्यांचं आयडेंटिफिकेशन झालेलं आहे त्यांना नोटिसेस दिलेल्या आहेत आणि त्यांना परत पाठवण्याची व्यवस्था झालेली आहे ते सगळे परत जात आहेत कोणी जर अवैधरित्या आला असेल तर त्यालाही शोधण्याची प्रक्रिया आपली निरंतर चालू असते पण साधारणपणे ज्या प्रमाणात अवैध बांगलादेशी आपल्याला सापडतात त्या प्रमाणात अवैध पाकिस्तानी हे सापडत नाहीत त्याच्यामुळे पहिला जोर हा आपला जे लोक या ठिकाणी घेऊन आलेले आहेत त्यांना सगळ्यांना अठ्ठेचाळीस तासात बाहेर काढायचं आहे त्याच्यावर पोलीस नीट काम करत आहेत बघा बघा असं आहे की या संदर्भात निर्णय घेण्याचा अधिकार राज्य सरकारचा नाही तो केंद्र सरकारचा अधिकार आहे पण त्याचवेळी जसं इथे आपण अशा प्रकारे सगळ्यांना बाहेर जायला सांगितलं आहे तसंच पाकिस्तानात देखील त्यांनी के तेच केलेलं आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की ठीक आहे मानवतेच्या दृष्टिकोनातलं कोणाच्याबद्दल काय सिंपती असेल ती असतेच आपली पण शेवटी जेव्हा देशाच्या सुरक्षिततेचा आणि देशाच्या अस्मितेचा विषय येतो त्यावेळी काही कडक निर्णय देखील घ्यावे लागतात खरं म्हणजे पाकिस्तानच्या सरकारला हे समजलं पाहिजे की त्यांची निर्भरता भारतावर आहे आणि ज्या प्रकारे आतंकवादाला ते समर्थन देतात मानवतेचा एक प्रकारे जे ते खून करतात मला असं वाटतं आज जगातला कुठलाही देश पाकिस्तान सोबत उघडपणे उभा राहू शकत नाही पाकिस्तान ही पाकिस्तानची परिस्थिती पाकिस्तानच्या मंत्र्यांनी पंतप्रधानांना शिवीगाळ केली ते उघडपणे धमकी देत दे आहेत की आमच्याकडे न्यूक्लिअर बॉम्ब आहे खायला पैसे नाही कशाचा न्यूक्लिअर बॉम्ब सांगतात खायला पैसे नाही त्यांच्याकडे भूके मरून राहिले लोक काय त्यांची अवस्था न्यूक्लिअर बॉम्ब सांगून राहिले म्हटले की मी दोन हजार चाळीस पर्यंत मुख्यमंत्री राहाल शुभेच्छा दिल्या तुम्हाला पावनकोळेसाहेबांच्या जर बस चालला ते शंभर वर्ष मला ठेवतील पण त्या त्यांच्या आटले त्याच्यावर शुभरे तर राहू दे शुभेच्छा आहे पण त्यांच्या शुभेच्छा यातला फक्त मतीतार्थ आपण समजून घ्या की या शुभेच्छा आहेत माझ्या चांगल्या कर्ताच्या शुभेच्छा आहेत बाकी राजकारणामध्ये रोल बदलत असतात ते बदलले पाहिजेत कोणी फार देखील राहत नाही त्याच्यामुळे जेव्हा माझा रोल बदलायचा तेव्हा तो बदले

हृदय अतिशय भाऊक अशा प्रकारचा हा प्रसंग होता खरं म्हणजे सगळेच निशब्द होते आणि विशेषतः आसावरी जगदळे यांनी ज्या प्रकारे तिथलं वर्णन केलं कारण त्या स्वतः त्या ठिकाणी होत्या त्या ऐकून अक्षरशः कोणाचंही मन हेलावून जाईल आणि कोणाचं रक्त पेटेल अशा प्रकारचं ते वर्णन त्या ठिकाणी होतं खरं म्हणजे गणबुटे आणि जगदळे या परिवारासोबत जे काही झालंय ते अनाकलनीय अशा प्रकारचं आहे आणि मला असं वाटतं की त्यांच्या अनुभव त्यांचा ऐकल्यानंतर आतंकवादाशी लढण्याचा जो आपला निर्धार आहे तो अजून मजबूत झालेला आहे निश्चितपणे हे जे सहा परिवार आहेत आवश्यकता असेल राज्य सरकार ती करेल प्रकाश आंबेडकर सुद्धा असं म्हणाले की याच्यामध्ये दोन भाग आहेत एक म्हणजे की धर्म विचारून गोळ्या घातल्या होय म्हणतात एक म्हणतात की धर्म विचारून गोळ्या घातल्या अगा कोण काय म्हणाल याच्या वादात पडायचं नाही ही वाद करण्याची वेळही नाही जे काही पीडित आहेत त्याच्या कुट त्यांच्या कुटुंबियांनी त्यांच्या व्यथा मांडलेल्या आहेत त्यांनी जे बघितलं आहे मांडलेलं आहे ज्यांना ते मान्य करायचं असेल ते मान्य करतील ज्यांना डोळे उघले ठेवूनही झोपेचं चा सोंग घ्यायचं असेल ते झोपेचं सोंग घेतील मी दोघांची वक्तव्य ऐकलेली नाहीत त्यामुळे दोघांवरही कमेंट करणार नाही सिंधू करार मोडल्यानंतर खरं म्हणजे तीन चार योजना है। है। पन, या ऑलरेडी त्या ठिकाणी सुरू आहे आणि पाणी काही एका दिवसात अडतं असं कोणाचं त्या ठिकाणी बाळबोध समज नाहीये पण या पाण्यावर पाकिस्तान निर्भर आहे आणि हे पाणी अडवणं भारताने जर सुरू केलं तर अक्षरशः पाकिस्तानवर त्या ठिकाणी मरण्याची वेळ येईल आणि म्हणून हा अतिशय योग्य निर्णय अशा प्रकारची जागा दाखवावी लागते ती जागा दाखवण्याचा निर्णय आता आपल्या इथे काही लोक अशी आहेत की प्रत्येक गोष्टीत त्यांना प्रश्नचिन्ह निर्माण करायचे देशाच्या प्रती त्यांना काही वाटतच नाही मला अशा लोकांची क्यू येते मी त्यांच्यावर काही मला राग येत नाही क्यू येते गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा